नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज संसदेचा वर्षाकालीन अधिवेशन सुरुवात झाली आणि संसदेच्या 11 वाजता अधिवेशनाला सुरुवात झाल्या आधीच पंतप्रधान मोदी यांनी विरोधी पक्षाने विचारलेले पहलगाम हमला, त्याचे अतिरेकी पकडले का, त्यानंतर ऑपरेशन झालेला सिंदूर आणि ऑपरेशन सिंदूर ट्रम्प अमेरिकेच्या दबावाखाली का थांबवला आदी प्रश्नांच्या संदर्भामध्ये संसदेमध्ये विरोधी पार्टीचे लोक प्रश्न विचारतील आणि संसदेमध्ये सांगणं आवश्यक असताना संसदेच्या पटलावर न सांगता मोदी यांनी संसदेच्या बाहेर पत्रकार परिषद घेऊन 20 मिनिटात आपलं स्पीच केलं आणि त्यामुळं संसदेची परंपरा भंग झालेली आहे. मोदी सरकार हे संसदेमध्ये खासदारांना विश्वासात न घेता उडउडती उत्तरं देऊन ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये चर्चा नाकारते आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि विरोधी पार्टी पक्षचे राहुल गांधी यांनी संसदेमध्ये सिंदूरच्या संदर्भामध्ये चर्चा आयोजित करा असं सांगितलं, परंतु ओम बिर्ला यांनी संसदेमध्ये आता प्रश्नोत्तराचा तास आहे, नंतर सरकार या संदर्भामध्ये उत्तर देईल असं सांगितलं. त्यामुळे प्रचंड विरोधाभासामध्ये संसदेचे सत्र आज संपलेलं आहे. तसेच राज्यसभेमध्ये जगदीश धनखड सभापती यांनी देखील सिंदूरच्या संदर्भात चर्चा घेण्याचं विरोधी पक्षनेते खडगे यांनी केलेली मागणी देखील धुडकावून लावली आणि प्रचंड गदारोळामध्ये आजचा अधिवेशनाचा दिवस संपला. मोदी हे विदेशी दौऱ्यावर गेले आणि सरकारची ही जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने विरोधी पक्षांनी ऑपरेशन सिंदूरसाठी सरकारला पाठिंबा दिला, परंतु सरकार ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये विश्वासात लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये विरोधकांना विश्वासात घेत नाही, त्यामुळे विरोधी पक्ष आक्रमक झालेला आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, विरोधी पक्षनेते खडगे, तसेच विरोधी पक्षाचे जे काही इतर नेते आहेत, या सर्व नेत्यांनी सरकारवर टीका केली. सरकार चर्चेपासून दूर पळते आहे आणि सिंदूर ऑपरेशन पहलगामच्या संदर्भामध्ये संसदेला विश्वासात न घेता पळवाट काढत आहे, पळकुटेपणा करत आहे, असं विरोधी पक्षाने या ठिकाणी सरकारवर टीका केलेली आहे. असं जरी असलं तरी लोकशाही निकोप वाढीसाठी भारत एक लोकप्रिय लोकशाहीवादी राष्ट्र आणि येथील सर्व प्रकार घटनेप्रमाणे चालतो आणि संसद, या संसदेमध्ये खासदार निवडून जातात आणि त्यांना विश्वासात घेणं आज गरजेचं आहे. असं असताना मोदी सरकार, पंतप्रधान मोदी संसदेला विश्वासात का घेत नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि संसदेचं अधिवेशन चालू असताना विदेशी दौरा करणं हे योग्य नाही. याचा अर्थ मोदी हे हुकुमशाही पद्धतीने वागतात, इथे लोकशाहीला ते मानत नाही आणि याला कुठेतरी जनता प्रतिसाद देईल. जनता भक्ती आहे आणि आगामी काळामध्ये जनता याच्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडेल याबद्दल तिलमात्र शंका नाही. पण एनडीएच्या घटक दलाने या संदर्भात गंभीर दखल घेणे आवश्यक आहे, कारण 240 हा भारतीय जनता पार्टीचा आकडा आहे आणि इतर 31 लोक त्यांना पाठिंबा देत आहेत. आणि हे टेकूचं सरकार असताना सर्वांना विश्वासात घेऊन पंतप्रधान मोदी यांनी भूमिका घेणे आवश्यक असताना मोदी हे हुकुमशाहीप्रमाणे वागतात, हे देशाला घातक आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.